नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीची रेसिपी. पहिलं तर सॉरी, कारण की हा व्हिडिओ मी स्टार्टिंगपासून काढू शकली नाही, पण यासाठी मी 3 शिट्ट्या देऊन चणा डाळ शिजवून घेतली आहे आणि त्यामध्ये पावशेर कापलेला गूळ टाकला आहे. चणा डाळ ही पावशेरच घेतली होती मी. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा इलायची पावडर टाकली आहे आणि 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. पूर्ण पाणी गोठेपर्यंत आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. यामध्ये मी बाकी काही नाही टाकलं, फक्त इलायची टाकली आहे बस. इलायची असली तरी त्याच्याने आपल्या पुरणपोळीला भारी फ्लेवर येतो. ह्या पाकाला व्हायला आपल्याला साधारण अर्धा तास तर लागतोच आणि गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. बघितलं, आपल्या पाकामध्ये आता थोडंसं पाणी राहिलं आहे, बाकीचं पाणी सगळं गोठून घेतलं आहे. अजून पाणी आहे आपल्या पाकामध्ये, त्यामुळे आपल्याला पाक अजून वेळ आहे शिजण्यासाठी. मी 15 मिनटं झाले असेल पाक असाच होतोय माझा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण थिक व्हायला पाहिजे, त्यात जराही पाणी नको राहायला, कारण की पाणी राहिलं तर त्याचं व्यवस्थित पुरण पडणार नाही आणि आपली पोळी येणार नाही. आता बघा, पूर्णपणे आपलं पुरण रेडी आहे. त्यानंतर आपण आता पोळीसाठी लागणारं पीठ बघूया. 2 वाटी ह्यामध्ये मी मैदा घेतला आहे. मैदाबरोबरच मी त्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. जेवढाच मैदा त्याचनुसार मी गव्हाचं पीठ टाकत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला ते पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जशी नॉर्मली चपातीसाठी पीठ मळतो त्यानुसारच पीठ मळायचं आहे, पण हे पीठ आपल्याला जास्त पातळही नाही करायचं आहे आणि जास्त जाडही नाही ठेवायचं आहे, मीडियम ठेवायचं आहे, ज्याच्याने आपली पुरणपोळी फुगेल आणि लुसलुसीत होईल. त्यामुळे पीठ शक्यतो मीडियमच मळून घ्या. अशा प्रकारे हे पूर्ण मळून घ्यायचं आहे पीठ. लागेल तसं तुमच्यानुसार त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता.
पीठ पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल यासाठी की पीठ ते तेल अब्झॉर्ब करून घेतं आणि आपलं पीठ चांगलं सॉफ्ट राहतं आणि ते थोडंफार फुगतंही. त्यामुळे असं व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर आपल्याला तेल टाकून पुन्हा ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं पीठ मळून तयार आहे. बघू शकता ते सॉफ्टही झालं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला 5 मिनिट साधारण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे पुरण आपण थंड होण्यासाठी ठेवलं होतं, म्हणजे जास्त थंडही नाही, मीडियम ठेवायचं आहे, ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा ही पुरणपोळीसाठी स्पेशल चाळणी असते, ती घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुरण टाकून घ्यायचं आहे. पुरण टाकून घेतल्यानंतर आपण एखाद्या वाटीच्या किंवा तांब्या किंवा ग्लास काही असेल अवेलेबल, त्या साहाय्याने त्या पुरणाला वरून प्रेस करायचं आहे, ज्याच्याने ते जाळी ते मऊपणे त्या जाळीतून बाहेर पडेल. अशा प्रकारे त्या पुरणाला व्यवस्थित प्रेस करायचं आहे. मी प्रेस करून घेत आहे. पूर्णपणे पुरण मी पुरण काढून घेतलं आहे. बघू शकता माझं पुरण तयार झालं आहे. त्यानंतर आपण जे पीठ ठेवलं होतं अर्धा तास भिजवण्यासाठी तेही फुगलं आहे चांगलं. आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया. त्यासाठी मी एक बारीकसा उंडा घेतला आहे पिठाचा. त्यानंतर त्या उंड्याला आपल्याला मधून अशी वाटी करायची आहे, ज्याच्याने जे पुरण आहे त्यामध्ये आपण ते भरू शकतो. खोलवर अशी वाटी करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पुरण घ्यायचं आहे आणि पुरण त्यामध्ये टाकायचं आहे आणि ती वाटी आपल्याला वरून अशी प्रेस करून वर करून घ्यायची आहे आणि ते पुरण खाली टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर आपल्याला असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण प्रेस करायचं आहे, ज्याच्याने ते पुरण बाहेर निघणार नाही. पिठामध्ये ते बुडवून आपल्याला बारीक अलगद लाटून घ्यायचं आहे. खूप हलका हाताने ते लाटून घ्यायचं आहे, जास्त प्रेस करायचं नाही, ज्याच्याने पुरणपोळी आपली फाटली जाईल. खूप अलगद हाताने असं लाटून घ्यायचं आहे. मी मैद्यामध्ये नाही डीप केलं, मी ते गव्हाच्या पिठातच यूज केलं आहे, मी त्यातच डीप केलं आहे. लाटून घ्यायची आहे आपली अलगद हाताने. लाटून झाल्यानंतर आता आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर तवा चांगला तापून द्यायचा आहे. तवा जर चांगला तापला नाही तर आपली पुरणपोळी चांगली फुगणार नाही. शक्यतो तुम्ही अगोदर 1-2 पुरणपोळ्या आपल्या फेलच जातात, कारण की तवा चांगला तापलेला नसतो. तवा चांगला तापल्यानंतर पुरणपोळी एका साईडून चांगली भाजल्यानंतर आपल्याला ती फोल्ड करायची आहे आणि दुसऱ्या साईडूनही भाजून द्यायची आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. पूर्ण तूप त्या पुरणपोळीला लावून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडून भाजल्यानंतर पुन्हा फोल्ड करून दुसऱ्या साईडून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. बघू शकता आपली पुरणपोळी फुगते थोडी थोडी. एका साईडून आपली पुरणपोळी भाजून झाली आहे. आता आपण दुसऱ्या साईडून ती भाजून घेत आहोत. अशा प्रकारे पाहू शकता अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे आणि आपली पुरणपोळी पूर्णपणे तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.